आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
प्रलंबित होतं ते पूर्वी काही अर्ज प्रॉपर्टी अटॅचमेंटचे त्यांनी दिले होते, आम्ही काही अकाउंट डिफ्रिजिंगचे अर्ज दिले होते, याच्या सुनावणीसाठी आज होतं. आज त्यावरती सुनावणी झालेली आहे. सरकारी पक्षातर्फे युक्तिवाद मग केला गेला आणि बचाव पक्षातर्फे युक्तिवाद सगळ्या अर्जांवरती आज पूर्ण झालेला आहे. आता त्याच्यावरती आदेशासाठी पुढील तारीख दिलेली आहे.
डिस्चार्ज अर्जासंदर्भात काही आज निर्णय झालाय का? त्या संदर्भात काय?
नाही, आज डिस्चार्ज अर्जासंदर्भात काही निर्णय नाही. त्यावरती पूर्वीच यापूर्वीच युक्तिवाद दोन्ही पक्षांचा पूर्ण झालेला आहे. आता हे सगळे अर्ज जे आहेत ते आदेशाकरता पुढील तारीख दिलेली आहे.
आपण प्रॉपर्टी जप्त करता येऊ शकत नाही असं युक्तिवाद केला, नेमका काय युक्तिवाद होता?
आमचं म्हणणं आहे की ह्या प्रॉपर्टीचा आणि गुन्ह्याचा कुठलाही संबंध नाही. या प्रॉपर्टीज आहेत, त्या प्रॉपर्टीज कंपनी वगैरे या इतर लोकांनी जॉईंट प्रॉपर्टीज आहेत आणि त्या गुन्ह्यामधून मिळवलेल्या नाही आहेत, त्यामुळे त्याचा आणि या गुन्ह्याचा कुठला संबंध नाही, त्यामुळे त्या प्रॉपर्टी अटॅच करता येणार नाहीत असं आमचं म्हणणं.
टोटल किती प्रॉपर्टी आणि किती अकाउंट फ्रीज?
नाही, असं सांगू शकत नाही, पण काही अकाउंट्स आहेत, काही मुव्हेबल प्रॉपर्टी आहेत, काही इमूव्हेबल प्रॉपर्टी आहेत, पण त्याचा गुन्ह्याशी काही संबंध नाही असं आमचं म्हणणं.
सर, कराड यांना नाशिकच्या कारागृहात हलवण्याची इथे शक्यता वर्तवली जाते, काय नेमकं सत्य आहे?
नाही, त्याबद्दल आमच्या तरी ऐकिवात काही नाही आणि ते प्रशासनाचं प्रशासनाच्या अखत्यारीतल्या बाबी आहेत, त्याच्याविषयी आम्ही काही भाष्य नाही करू शकत.
तो निर्णय पोलिसांचा.
पण तुम्ही काही असा अर्ज किंवा काही?
नाही नाही आम्ही काय अर्ज नाही केलेला, आमच्या अधिकार क्षेत्रातच येत नाही ती गोष्ट.
नाही, तो आमच्या अधिकार क्षेत्रात येतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.